नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी लीग पर्व बारा मध्ये बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला पहिला सामना अतिशय अटीतटीचा तर दुसरा सामना एकतर्फी पाहायला मिळाला. चला तर मग या दोन्ही सामन्यांविषयी आपण सविस्तर माहिती घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. अतिशय अटीतटीच्या झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर बेंगलुरू बुल्स संघाने शेवटच्या मिनिटात कमबॅक करत गुजरात जायंट संघावर अठ्ठावीस चोवीस असा अवघ्या चार गुणांनी विजय मिळवला. बेंगलुरू बुल्स संघाकडून योगेश दहिया सहा टॅकल पॉइंट, आकाश शिंदे सहा रेड आणि एक टॅकल पॉइंट, दीपक शंकर चार टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी करत बेंगलुरू बुल्स संघाला विजय मिळवून दिला. तर गुजरात जायंट संघाकडून लकी शर्मा पाच टॅकल पॉइंट, शुभम कुमार चार टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या सामन्यामध्ये बेंगलुरू बुल्स संघाचा योगेश दहिया हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर एकतर्फी झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर युपी योद्धा संघाने तमिळ थलायवास संघावर एकोणचाळीस बावीस असा तब्बल सतरा गुणांनी विजय मिळवला. युपी योद्धा संघाकडून सुमित सांगवान पाच टॅकल पॉइंट, गगन गौडा सात रेड पॉइंट, भवानी राजपूत सहा रेड पॉइंट, आशुष सिंग चार टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी करत संघाला विजय मिळवून दिला. तर तमिळ थलायवास संघाकडून नितेश कुमार सात टॅकल पॉइंट, नरेंद्र कंडोला तीन रेड आणि एक टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या सामन्यामध्ये युपी योद्धा संघाचा सुमित सांगवान हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच बेंगलुरू बुल्स संघाचा दीपक शंकर हा emerging player of the day या पुरस्काराचा मानकरी ठरला. या सामन्यामध्ये युपी योद्धा संघाच्या सुमित सांगवान याने पाच टॅकल पॉइंट मिळवत प्रो कबड्डी लीग मध्ये तीनशे पन्नास टॅकल पॉइंटचा टप्पा पूर्ण केला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.